Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. इयर एंड, रमजान ईद अन स्वामी समर्थ प्रकट दिन.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात काल प्रचंड अशा उत्साही वातावरणात गुढीपाडव्याचा सण साजरा झाला. विविध भागातून काढण्यात आलेल्या शोभायात्रा, प्रचंड गर्दी, सोन्याची दुकाने, इलेक्ट्रॉनिक वस्तूंची दुकाने तसेच दुचाकी आणि चारचाकी दुकानात मोठी उलाढाल झाली. आज आर्थिक वर्षातील शेवटचा दिवस असल्यामुळे बरीच सरकारी कार्यालये सुरू आहेत. आज मुस्लिम बांधवांचा पवित्र असा रमजान ईद उत्साही वातावरणात सुरू झाला. सोलापुरातील रंगभवन मैदान, पानगल हायस्कूल, होटगी रोडवरील ईदगाह मैदान, जुनी मिल कंपाऊंड तसेच आसार मैदान या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी रमजानची नमाज अदा केली. तसेच आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन असल्यामुळे अक्कलकोट नगरी भाविकांनी फुलली आहे. शनिवार, रविवार आणि सोमवार अशा सलग तीन दिवस शासकीय सुट्ट्या असल्यामुळे पर्यटन स्थळे देखील गजबजून गेली आहेत. एकूणच देशभरात गुढीपाडवा आणि रमजान ईदचं सेलिब्रेशन जोमाने सुरू आहे. Solapur शहरातील बर्ड फ्लू नियंत्रणात आल्यामुळे या आठवड्यात चार एप्रिलपासून प्रतिबंधित केलेले क्षेत्र खुले केले जाणार. आज मध्यरात्रीपासून टोल दरवाढ लागू होणार. राष्ट्रीय महामार्ग विभाग तसेच एम एस आर डी सीच्या रस्त्यावर द्यावा लागणार आजपासून वाढीव टोल. मार्च एंड असल्यामुळे टॅक्स भरण्यासाठी Solapur महापालिकेचे कार्यालय आज सुरू राहणार. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर वाहन खरेदी मोठ्या प्रमाणावर वाढली. यंदाच्या वर्षी तब्बल अठ्ठ्याऐंशी हजार नवीन वाहनांची झाली नोंदणी. एप्रिल अखेर अथवा मेच्या पहिल्या आठवड्यात फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीकडून सुरू होईल Solapur गोवा विमानसेवा. या आठवड्यात तारीख आणि तिकीट दर निश्चित होण्याची शक्यता.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
राज्यातील पंधरा जिल्ह्यातील बावीस लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांकडे आहे विजेची तब्बल पस्तीस हजार कोटी रुपयांची थकबाकी. डीवायएपी आणि आरटीओच्या नावाने अपघातग्रस्त वाहन चालकाकडून उकळले सेहेचाळीस हजार रुपये. बार्शी शहर पोलीस ठाण्यात अभिजित मुकटे आणि जमीर शेख या दोघांविरुद्ध गुन्हे दाखल. मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी केले सडेतोड भाषण. म्हणाले, औरंगजेबाची कबर म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचे प्रतीक. कबरीचे उदात्तीकरण आणि सजावट याला आळा घाला. Solapur शहरातील बुधवार पेठेत होणाऱ्या ई बस चार्जिंग स्टेशनसाठी Solapur महापालिका महावितरणाला विनामूल्य जागा देणार. लागोपाठ सुट्टी आल्यामुळे तसेच पाडवा सणानिमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरीत भाविकांची गर्दी. विठुरायाचा गाभारा पाचशे किलो फुलांनी सजवला. कर्जत येथे घेतलेल्या Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेत माढा तालुक्यातील बेंबळे येथील वेताळ शेळके ठरला Maharashtra केसरी. काल रात्रीपासून शिर्डी विमानतळावर सुरू झाली नाईट लँडिंगची सुविधा. आता शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांची संख्या आणखी वाढणार. ट्विटरच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईद निमित्त दिल्या शुभेच्छा. समाजात एकता नांदावी अशी व्यक्त केली अपेक्षा. बिहारमधील विधानसभेच्या निवडणुका होणार डिसेंबर महिन्यात. अमित शहा म्हणाले, बिहारच्या निवडणुका मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालीच लढवणार.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थ नगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
Beed घटनेच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात नमाज अदा करण्याच्या ठिकाणी तैनात करण्यात आला होता मोठा बंदोबस्त.
Solapur शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिरात आज प्रकट दिनानिमित्त आयोजित करण्यात आले विविध कार्यक्रम. राज ठाकरे म्हणाले, Maharashtra तील पंचावन्न नद्या अतिप्रदूषित, इकडे लक्ष द्यायला शासनाला वेळ नाही. कर्जमाफी देता येत नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा द्यावा, खासदार संजय राऊत तसेच बच्चू कडू यांची टीका. बीड मशीद स्फोट प्रकरणातील अटक केलेल्या दोन्ही आरोपींना तीन एप्रिलपर्यंत देण्यात आली पोलीस कोठडी.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
उद्यापासून नवीन बजेट लागू होणार. बारा लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त. शेअर बाजाराशी जोडलेल्या विमा योजनांवर आकारला जाईल कर. आज Maharashtra सह सहा राज्यात वादळ आणि पावसाची शक्यता, तर पश्चिम बंगाल आणि गुजरात भागात उष्णतेच्या लाटेची शक्यता. शेवटच्या तीस चेंडूंमध्ये चेन्नईची फलंदाजी फ्लॉप. धोनी जडेजाची संथ फलंदाजी संघाला पडली महागात. राजस्थानने सहा धावांनी जिंकला सामना. I P एलमध्ये आज मुंबई विरुद्ध कोलकाता यांच्यात रंगणार सामना. मुंबईच्या वानखडे मैदानावर कोलकाताचा रेकॉर्ड खराब, अकरा पैकी फक्त दोन सामने जिंकले. हिमाचल प्रदेशात भूस्खलन, चार गाड्या दबल्या, सहा जणांचा मृत्यू. मणिकरण गुरुद्वाराजवळील ढिगाऱ्याखाली काही पर्यटक अडकल्याची भीती.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.